निलेश लंके मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला, रुग्णालयात जाऊन केली तब्येतीची विचारपूस, म्हणाले आरक्षणावर तोडगा निघालाच पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची हॉस्पिटलमध्ये भेट घेतली आणि तब्येतीची विचारपूस केली. तसेच मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना मी मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावर तोडगा निघाला पाहिजे अशी मागणी करणार आहे, असंही मनोज जरांगे म्हणाले. जरांगे पाटलांनी आतापर्यंत समाजाच्या हितासाठी लढा उभा केलेला आहे आणि तो लढा उभा करत असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उभा केलेला आहे. लढा उभा करताना त्यांचे वजन 51 किलो होते. मध्यंतरी उपोषणामध्ये 42 किलो झालं आहे. आता मात्र 36 किलो वजन झालेलं आहे. त्यांच्याजवळ मागण्या आहेत त्या लवकरात लवकर त्यावर तोडगा निघायला हवा. केव्हापर्यंत भिजत घोंगडं आपण ठेवणार? कधीतरी यावर तोडगा निघायलाच हवा. शेवटी समाजासाठी लढणारा माणूस आहे. सगळे सोयरींच्या मागणीवर बोलताना जरांगे म्हणाले, कागदोपत्री या सर्व गोष्टींची पळवाटा सांगण्यापेक्षा लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. आपण किती वेळा कुठल्या तरी मुद्द्यावर कागदपत्र गोळा करत आणि ही पळवाट काढण्यापेक्षा आता निर्णयाकडे सरकारने जावे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा लोकसभेत बोलावाच लागेल. या मायबाप जनतेमुळे मला केंद्रात जाण्याची संधी मिळाली. नक्कीच हा प्रश्न उपस्थित केला जाईल आणि कशा प्रकारे जरांगे पाटील ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी प्रश्न उपस्थित मी करणार आहे, असंही लंके यांनी म्हटलं आहे.
मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, सर्व माझ्या जनतेच्या आशीर्वादाने मला केंद्रात जाण्याची संधी मिळाली, तर निश्चित यावर त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जाईल आणि कशा पद्धतीने ही लढाई ही लवकरात लवकर लढाई जरांगे पाटील कशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित केंद्रात सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.